विधिमंडळात आम्ही हे विधेयक पास होताना ते बहुमतानं झाले, एकमतानं झालेलं नाही. आम्ही सगळ्यांनी त्याला आमचा आक्षेप नोंदवला की आता महापालिकेमध्ये चार लोक, मग नेमकं दायित्व कुणाचं असणार? त्या चारमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे चार निवडून आले तर कुणी कुठल्या भागामध्ये लक्ष द्यायचं? आणि ह्याच्यावर संभ्रमावस्था होती. महाविकास आघाडी असताना सुद्धा आमची वैयक्तिकरित्या हे होऊ नये अशी अपेक्षा होती. त्यावेळी चारचं कॉम्प्रोमाइज करून तो तीनवर निर्णय त्या ठिकाणी त्यावेळी झाला होता. आणि म्हणून मला वाटतं मी काल देखील विधिमंडळात बोलताना सांगितलं होतं की हा खेळ खंडोबा सत्ता कुणाची असू दे, आमची असू दे, विरोधकांची असू दे, हा खेळ खंडोबा महानगरपालिका नगरपालिकेच्या बाबतीत थांबवला पाहिजे. धोरणात्मक निर्णय एकदा कायमस्वरूपी या राज्याचा घेतला पाहिजे. राजकारण बाजूला ठेवून गव्हर्नन्स काय करतं आणि प्रशासकीय दृष्ट्या योग्य काय आहे, की उद्या कुणाला तर वाटलं तर चार आमदारांचा एक मतदारसंघ होणार का? उद्या राजकीय व्यवस्थेला जर वाटलं की विधानसभेचं एकत्रीकरण करावं आणि मग ते होईल का? म्हणजे कायदा कशाही पद्धतीनं आपण करायचा का? हा निर्णय आपण सगळ्यांनीच, सर्व पक्षीय लोकांनी, म्हणजे मी कुठल्या पक्षाला म्हणत नाही, सर्व पक्षीय लोकांनी हा निर्णय घेणं अभिप्रेत आहे की कायमस्वरूपी, कारण की शेवटी या व्यवस्थेमध्ये आम्ही ग्रामपंचायतपासून महानगरपालिका या स्वीकारलेल्या आहेत विकासाची दारं म्हणून, आणि म्हणून इथं खेळ खंडोबा आता कुठेतरी थांबला पाहिजे असं माझं मत आहे.